आडगाव येथे उत्साहात सर्जा-राजाचा सण साजरा. कृषीप्रधान संस्कृतीमधला महत्त्वाचा उत्सव म्हणजे बैलपोळा. यांत्रिकीकरणाच्या युगात शेतीतला बैलांचा सहभाग कमी झालाय, तरीही बळीराजाच्या जीवनात त्यांचं स्थान कायम आहे. शेतकऱ्यांच्या जोडीनं शेतात राबणाऱ्या या सच्चा मित्राचं गोड कौतुक करण्यासाठीच हा सण साजरा केला जातो. पोळ्याचे दोन दिवस बैलांसाठी विश्रांतीचे असतात. त्यांना न्हाऊ खाऊ घालून त्यांची रंगरंगोटी केली जाते. पुरणपोळी सारख्या गोडधोड जेवणाचा नैवेद्य त्यांना दिला जातो. त्यानंतर वाजत गाजत बैलांची गावातून मिरवणूक काढण्यात आली, तर अनेकांनी घरीच बैल पूजा केली. यांत्रिकीकरणामुळे शेतीमधलं बैलांचं महत्त्व कमी झालंय, तरीही अनेक शेतकऱ्यांना मशागतीसाठी आजही बैलांवरच अवलंबून राहावं लागतं. उन्हातानाची पर्वा न करता शेतात राबणाऱ्या बैलांना विश्रांती देणारा सण म्हणजे पोळा होय. आडगावमध्ये बैल पोळ्याचा सण शेतकऱ्यांनी उत्साहात साजरा केला. बैल पोळ्यानिमित्त काही सदन शेतकऱ्यांनी डीजे, बँड बाजासह वाजत गाजत आपल्या पशुधनाच्या आडगाव मारुती मंदिरासमोर मिरवणुका काढल्या. या मिरवणुकीमध्ये वृद्ध शेतकऱ्यांसह तरुण शेतकरी देखील मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नाशिक खबरसाठी सुदाम हळदे, नाशिक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.